महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दुष्काळ सदृश्य परिस्थिती, तरी सरकार गांभीर्याने विचार करायला तयार नाही. राजू शेट्टी. राजू शेट्टी ऑन दुष्काळ. सध्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. जनावरांना चारा मिळत नाही. वेळेवर मान्सून आला तरीही ही परिस्थिती पुढील 2 महिन्यापर्यंत राहणार आहे. पिण्याच्या पाण्याचीही समस्या आहे. अशा परिस्थितीत कोणाला काहीही त्याचं गांभीर्य नाही. सरकार गांभीर्यानं विचार करायला तयार नाही. सर्वसामान्यांची पाण्यासाठी वणवण होते. जनावरं चाऱ्यासाठी टाहो फोडत आहेत. सरकार काहीच करायला तयार नाही. ही अतिशय संतापजनक गोष्ट आहे. राजू शेट्टी ऑन राजापूर पाणी चोरी. महाराष्ट्राचं पाणी वेगळं आणि कर्नाटकचं पाणी वेगळं आहे. त्यांच्या हक्काचं पाणी त्यांना दिलेलं असताना ते जर आपलं पाणी अशा पद्धतीने घेत असतील, मग सरकार काय करते? सरकारने वेळीच कर्नाटक सरकारला इशारा दिला पाहिजे. कर्नाटक सरकारला जाब विचारला पाहिजे आणि संबंधितांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या प्रकरणात सरकार नेबळटपणा दाखवत आहे. त्यामुळे कारण नसताना आमच्या शेतकऱ्यांना पाणी कमी पडत आहे, हे कानात घालून ऐका.
18 जूनला जिल्हाधिकारी कार्यालयावर संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा एक प्रचंड मोठा मोर्चा काढायचा निर्णय आज झालेला आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही शक्तिपीठ महामार्ग होऊन देणार नाही अशी आमची भूमिका आहे. याचा अर्थ विकासाला आमचा विरोध आहे अशातला भाग नाही, त्याची आवश्यकताच नाही. कारण एकूणच हा शक्तिपीठ महामार्ग हा जनतेसाठी नाही, भाविकांच्यासाठी नाही, तर राजकीय नेत्यांना समृद्धीसारखा अधिक समृद्ध करण्यासाठी म्हणून हा महामार्ग आहे. नाहीतरी एकूणच हा महामार्ग जो नियोजित आहे तो आणि रत्नागिरी नांदेड हा जो नवीन झालेला महामार्ग आहे, हे दोन्ही महामार्ग समांतर जातात. दोन्हीमध्ये जास्तीत जास्त 25 किलोमीटरचं अंतर आहे आणि काही ठिकाणी 3 किलोमीटरचं अंतर, इतक्या समांतर पद्धतीने हे नांदेडपर्यंत दोन्ही महामार्ग जाताना दिसत आहेत. मग याचा अर्थ ह्या महामार्गाची गरज आहे का? कारण ज्या देवस्थानासाठी हा महामार्ग नियोजित केलेला आहे ते कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, अगदी परळी वैजनाथ असेल, कुठल्याही देवस्थानाला जात असताना ट्रॅफिक जाम झालेला आहे, लोक अडकून पडलेले आहेत, असं काही झालेलं नाही. उलट आता जो काही सांगलीपासून उस्मानाबादपर्यंत जाणारा जो काही महामार्ग आहे त्याच्यावर जे 2-3 नवीन टोल नाके बसवलेले आहेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं, त्याच्यामध्ये अपेक्षित टोल वसूल होत नाही. याचा अर्थ तिथंच त्यांना अपेक्षित असलेली वाहतूक नाही आहे. मग नवीन मार्ग काढायची गरजच काय? नव्या महामार्गामध्ये नवे टेंडर काढता यावेत आणि त्यात पैसा खाता यावा म्हणून.
एका समृद्धी महामार्गानं आमदारांची किंमत 50 कोटी केली, शक्तिपीठानं किती शक्ती मिळणार आहे आणि कोणाची किंमत किती होणार आहे, आम्ही हे होऊन देणार नाही.